नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असे तगार वापरून लाडू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा साहित्य काय काय घेतलेलं आहे. ह्या वाटीच्या प्रमाणात तीन वाटी मुगाची डाळ घेतलेली, वल्ल्या फडक्यानं पुसून फॅनखाली जरा थोडंसं सुकवून नंतर घेतलेली आहे. ह्याच वाटीच्या प्रमाणे सेम वाट्या आहेत बरं का सगळ्या. तीन वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे आणि वजने दोन्हीचे पण चारशे चारशे ग्रॅम आहेत. साखर घेतलेली आहे चारशे ग्रॅम. वाटीच्या प्रमाणे अडीच वाटी, सेम वाटीच्या प्रमाणे ह्या वाटीच्या प्रमाणे अडीच वाटी. मग वाटी तुम्हाला मी दाखवते. एक वाटी न वितळता मी तूप घेतलेलं आहे. वजनी माप दीडशे ग्रॅम आहे. आता ही वाटी तुम्हाला दाखवते मी वतून. तर अशा प्रकारच्या सेम वाटी आहेत, फक्त मी ह्याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे. कढई बघा मी गरम करत ठेवलेली आहे. आणि पहिलं काय करायचं माहिती आहे का, आपल्याला चण्याची डाळ मीडियम गॅसवर मस्त अशी भाजून घ्यायची आहे. मी चण्या डाळीचे लाडू, मूग डाळीचे लाडू आत्ता अपलोड केलेले आहेत. आणि हे दोन्ही खूप जणांनी असे मला कमेंट केली होती, दोन्ही अर्धा अर्धा घेऊन दाखवा, तर त्यासाठी बघा ही मी खास परत दाखवत आहे. तर आपण मीडियम गॅसवर डाळीला पहिलं भाजून घेऊया. डाळ बघा एकसारखी हलवून अशी मस्त अशी भाजून घेतलेली आहे. अशी चांगली भाजली गेली पाहिजे सगळीकडे. तर हे मी काढून घेते. त्याच कढईमध्ये बघा आता ही मुगाची डाळ पण आपल्याला भाजून घ्यायची आहे. गॅस आहे मीडियम आणि मीडियम गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचे. डाळ बघा मस्त अशी भाजून घेतलेली आहे मीडियम गॅसवर. आता हिला मी काढून घेते. डाळ मी काढून घेतलेली आहे आणि कढई पुसून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता ही साखर घ्यायची करून, आणि ज्या वाटीनं आपण साखर डाळ सगळं साहित्य मापून घेतले ना, त्याच वाटीनं आपल्याला ह्याच्यामध्ये एक वाटी पाणी टाकून घ्यायचे. आणि ह्याची आपल्याला आता तगार बनवायची आहे. गॅस आहे मीडियम बरं का, तर मीडियम गॅसवर ही आपल्याला पहिलं चांगलं वितळून घ्यायचं आहे. मूग डाळ आणि चणा डाळ बघा भाजून मी वाडग्यामध्ये काढून घेतलेली आहे. ह्याला पूर्ण थंड होऊन द्यायचं आणि मग आपल्याला बारीक करून आणायचे आहे. तुम्ही मिक्सरला बारीक केली तरी चालेल, नाही तर घरगुती चक्कीवर जरी बारीक केली तरी चालेल, नाहीतर आपल्या चक्कीवर जर बारीक केली तर त्यांना सांगायचं डाळीवरच बारीक करा. आता ह्या दोन्ही डाळी थंड झाल्यानंतर मी बारीक करून घेणार आहे. साखर बघा पूर्ण वितळलेली आहे, एकसारखी मी हलवत आलेली आहे. आता ह्याला तगार बनायला काय जास्त असा वेळ लागत नाही, एक दोन मिनटं लय झाले ह्याला. तर गॅस करणार आहे मी थोडासा बारीक, कारण हे मीडियम गॅसवर मी केलं होतं. आणि ह्याच्यामध्ये काय करणार आहे माहिती आहे का, मी एक चमचा जे आपण तूप घेतलं होतं का नाही त्यातलं मी एक चमचा असं तूप टाकून घेणार आहे ह्याच्यात. ह्यानं काय होतं, मस्त अशी आपली तगार बनते. आणि हलवत राहायचं बरं का, नाहीतर ह्याचे मोठे मोठे खडे बनतील, मग बारीक असं होणार नाही. आता बघा हे जी तगार बनायला लागलेली आहे, म्हणजे साखर बनायला लागलेली आहे परत, तर असं हलवतच राहा. जर तुम्ही असं सोडून दिलं, हे दिसत असेल तुम्हाला बघा, अशा पद्धतीत बारीक एकदम साखर बनायला सोडून दिलं का नाही की त्याचे मग मोठे मोठे खडं होतील. आणि मग त्याला काय करायला लागेल माहिती आहे का, तुम्हाला मिक्सरला बारीक करायला लागेल. पहिलं खाली फोडायचं, परत मिक्सरला बारीक करायचं. त्यासाठी बघा हे अशा पद्धतीत हलवत राहायचं. मी केला होता गॅस मिडियम होता ना, बारीक केला होता थोडा, बारीक गॅसवर आता हे मी करत आहे, फास्ट गॅसवर आता करायचं नाही ह्याला. आता त्याला एक दोन मिनटातच मस्त अशी बघा ह्याची आपली साखर बनेल. हे बघा एक दोन मिनटच झाले तर तुम्हाला दाखवल्यानंतर तर साखर बनायला लागलेली आहे. आता गॅस करणार आहे मी बंद आणि त्यातच असं हलवत राहणार आहे. गॅस चालू करायचा नाही, असं आपल्याला कळालं ना त्याची साखर झाली आहे बघा अशी, तर हलवत राहायचं. गॅस बंद करून खाली घेतलं तरी चालेल, मी गॅसवरच ठेवणार आहे कढईने एकसारखं असं हलवत राहणार आहे. अजून एक गोष्ट सांगते, जर तुमची जर साखर थोडी काळपट असेल का नाही, तर जेव्हा साखर वितळते का नाही पाण्यामध्ये, तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये एक चमचाभर दूध जर टाकले का नाही तर मग तगार ना एकदम पांढरी शुभ्र बनेल. तर आता मी याला हलवत राहते, हे बघा असं हलवत राहायचं. आणि तूप का नाही एक चमचा टाकायचं, बारकावाला बरं का, मोठावाला टाकू नका. जेवढं साहित्य सांगते तेवढ्यासाठी बघा किती मस्त अशी झालेली आहे. आणि जर आपण असं नाही हलवलं का नाही त्याला तर मग असे खडा बनेल तो, मग त्याला लय त्रास होईल मग तुम्हाला परत बारीक करायला न वगैरे. तर त्यासाठी बघा असं मी हलवत राहते त्याला. बघा मस्त अशी गॅस बंद करून बघा मी एकसारखं हलवत आलेली आहे. खूप हात दुखतो बरं का, कारण ही कुठली पण गोष्ट आपण जेव्हा करतो ना ती खूप मेहनतीची असते. मस्त अशी झाली बघा तगार, पांढरी पांढरी शुभ्र अशी झालेली आहे. त्यात ते थोडे थोडे असे मोठे मोठे खडे पण झालेले आहेत, कारण आपण किती हलवणार ना, हलवून हलवून तर एक तर हात दुखतो. आता ह्याला काय करणार आहे माहिती आहे का, मी एकदा फक्त मिक्सरला फिरवून घेणार आहे. अशा पद्धतीत बघा तगार बनवतात. ह्याच्या अगोदर पण नुसते बेसनचे मी लाडू टाकले होते असेच चण्याची डाळ हे करून, तर त्याच्यामध्ये पण मी दाखवलेली आहे तगार कशी बनवायची. तर अशा पद्धतीत तगार बनते. ह्याला थोडं थंड झाल्यानंतर मी एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहे. डाळ पण बघा मी बारीक करून घेतलेली अशा पद्धतीत मी दोन्ही डाळी एकत्र अशा मिक्स करून बारीक करून घेतल्यात. आपण जी तगार बनवली होती का नाही ती थंड झाल्यानंतर बघा मी एकदा फक्त मिक्सरला फिरवून घेतलेली आहे की ती पांढरी शुभ्र एकदम झालेली आहे बघा अशा पद्धतीस. मी बताशेसुद्धा बघा अपलोड केलेले आहेत बरं का, आपल्याला लक्ष्मीपूजनसाठी लागतात ना, तर ते बताशेसुद्धा मी अपलोड केले, त्याची लिंक पण तुम्हाला ह्याच्या खाली भेटेल. आणि जरी बताशे जरी तुम्ही आणले ना आणि ते जरी असं मिक्सरला बारीक करून जरी तुम्ही त्याचे अशा सेम पद्धतीनं लाडू बनवले तरी पण चालतील बरं का. कढई ठेवली बघा गॅसवर गरम करायला, त्याच्यामध्ये मी आता हे अर्ध तूप पहिलं ओतून घेणार आहे. ह्यातलं छोटा एक चमचा आपण तगारमध्ये वापरलं होतं, हे अर्ध घेतलेलं आहे बघा. आणि बिनवितळता मी तूप घेतलेलं आहे, वजन वगैरे सगळं सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर हे तूप जरा थोडंसं गरम होऊन देते. तूप आपलं वितळलेलं आहे, त्याच्यामध्ये आता हे आपण पिठं बारीक करून घेतले होते ना, हे टाकून घ्यायचे.
चक्कीतून जर आपण करून आणलं ना तर शक्यतो हे लक्षातच ठेवायचं की त्याला सांगतानाच सांगायचं की तुम्ही डाळीवरच करा. आता हे काय करणार आहे माहिती आहे का, मीडियम गॅसवर आपल्याला ह्याला दोन तीन मिनटं भाजून घ्यायचे, कारण डाळ तर आपण पहिली भाजलेलीच आहे. आणि थोडं थोडं तूप टाकायचे आणि हलवत राहायचे, एकदम फास्ट करू नका नाही तर जळून जाईल. तूप टाकल्यानंतर बघा एक पाच ते सात मिनिट मी एकसारखं भाजून घेतलेलं आहे. कलर बघा किती मस्त असा आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये काय करणार आहे माहिती आहे का, राहिलेलं तूप हे सगळं टाकून घेणार आहे मी. ह्याच्यामध्ये जरी अजून तुम्हाला एक दोन चमचे जरी लागलं जरी तुम्ही टाकलं तरी पण चालू शकते. गॅस बारीक केला होता मी, बारीक गॅसवरच हे मी भाजून घेते. सगळं तूप टाकल्यानंतर बघा अशा पद्धतीत झालेलं आहे. आता जसं हे अजून भाजल का नाही तसं थोडंसं तूप आपलं हे सोडलं जाईल. दुसऱ्यांदा जेव्हा आपण तूप टाकलं का नाही त्याच्यानंतर बघा हे पाच ते सात मिनिट मी परतून घेतलेलं आहे. एकदम बारीक गॅसवर बघा, मोठ्या बर्नेलचा गॅस आहे आणि बारीक गॅसवर करायचं. बारीक गॅसवरच मी हे तूप टाकून घेतलं होतं, कारण कढई खूप जाड आहे आणि पहिलं पण आपण भाजून घेतलं होतं, त्याच्यानंतर पण भाजून मग तूप आपण टाकलं होतं. मस्त असं बघा भाजलं गेलेलं आहे, खूप छान असा सुगंध सुटलेला आहे. आता ह्याला मी काय करणार आहे मग त्याला खाली काढून घेणार आहे. कढई बघा मी खाली उतरून घेतलेली आहे. एवढ्या साहित्यासाठी तुम्ही दोनशे ग्रॅम जरी तूप टाकलं तरी पण चालू शकतात. ह्याला काय करायचे माहिती आहे का, आपल्याला थंड होऊन घ्यायचे आहे. गरममध्ये जर तुम्ही ह्याच्यामध्ये बिलकुल आता साखर वगैरे आपली त म्हणजे तगार बनवलेली टाकायची नाही, ह्याला थंड होऊन द्यायचं आणि मगच टाकायचं. त्याला मी पहिलं थोडंसं हलवून घेते, कारण कढई खूप गरम आहे. हे हे हलकंसं बघा थंड झालेलं आहे, जास्त थंड नाही झालेलं, एकदम हलकंसं झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये काय करणार आहे माहिती आहे का, थोडंसं मी जायफळ असं खिसून घेणार आहे. एकदम थोडंसं खिसायचं, जास्त नाही आहे. हे बघा एक दोन चिमूट टाकले फक्त मी. आणि वेलची काय केलं होतं, तीन विलायच्या मोठ्या साखरेमध्ये मी काय केलं होतं बारीक करून घेतल्या होत्या. आता ती पण काय करणार आहे मी हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. मस्त असं गरममध्ये केलं की नाही की मिक्स होतं, नाहीतर असं आपण जेव्हा कढईमध्ये तूप वगैरे टाकतो ना तवा जरी टाकलं की नाही भाजून झाल्यानंतर तर वरती टाकलं तरी पण लगेच वितळतं. मी काय केलं होतं साखरेमध्ये कुटलं होतं, जरा चांगलं बारीक कुटलं जातं. ह्यात काय करणार आहे असं एकदम दोन चिमूट मी मीठ टाकणार आहे. तर गोडीचा पदार्थ असला का नाही की थोडंसं मीठ टाकलं का नाही की त्याची चव अजून वाढते. आता हे थोडंसं गार होऊन द्यायचं, नंतर आपण ह्याला तगार मिसळूया. पीठ आपलं बघा मी थंड करायला ठेवलं होतं, त्याच्यानंतर बघा मी वेलची जायफळ पूड बी टाकली होती ह्याच्यामध्ये, खिसून घेतलं होतं जायफळ आणि वेलची पावडर टाकली होती. साखरेमध्ये मी बारीक करून घेते. तर बघा हे किती थंड झालं पाहिजे माहिती आहे का, आपल्या हाताला सण झालं पाहिजे. एवढं थंड झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये काय करायचे, तगार मिक्स करायचे आहे. साहित्य प्रमाण एकदम व्यवस्थित टाक सांगितलेलं आहे. तुपाचं प्रमाण थोडंसं तुम्ही थोडं जास्त टाकलं तरी पण चालू शकते. तर आता आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर आपले ही तगार टाकायचे, तर तगार पण एवढं लक्षात ठेवायचं, एकदम टाकायचे नाही बघा असे अशा पद्धतीत, ह्याला बुरा पण म्हणतात. थोडी थोडी टाकायची, मिक्स करायची. आता ही अर्धी टाकली बघा मी, हे आता ही पहिली मिक्स करून घेते मी. एकदम बी कधी पण टाकायचं नाही, लय घाई करायची नाही. हातानंच मी आता मिक्स करणार आहे. तुम्ही उलातण्यानं पण मिक्स केलं तरी पण चालू शकते, कारण की आता तुमच्या लक्षात आलं असेल मी हातानं मिक्स करते म्हणजे किती थंड आहे. एकदम बी पूर्ण थंड नाही हो व्हायला पाहिजे, काही असं खाली चिटकून राहतं, नाही तर काय होईल माहिती आहे का, परत हे सैल होतं मग जास्त, जर कडक गरममध्ये जर तुम्ही वतलं तर. असं खाली वर करायचं आणि परत हातानं मिक्स करायचं. तगारा टाकल्यानंतर पण मी परत मिक्स करून घेतलेलं आहे बघा, व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता एकदम थोडीशी मी ठेवणार आहे ह्यातली, हे बघा एकदम थोडीशी, एक मूठभर पण ठेवली तर चालेल अशी. त्याच्यामध्ये बघा हे मगज घेतलेले आहेत आणि थोडेसे मनुके घेतलेले आहेत मी. आता हे तुम्ही आवडीप्रमाणे टाका बरं का, जे तुम्हाला आवडेल ते, किंवा असं वरून जरी लावलं तरी चालेल. हे थोडे बदाम काजू पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. नुसतं मगज टाकलं तरी चालेल, जसे हॉटेलमध्ये भेटतात का नाही त्या पद्धतीचे होतात बघा एकदम. तर हे मस्त असं बघा एक जीव करून घ्यायचं चांगलं. एकदम कोमट पीठ होतं बरं का, कोमट पिठामध्ये केलेलं, एकदम कडक गरम नव्हतं. एकदम कडकमध्ये जर तुम्ही कराल ना तर मग ते एकदम असं पाणी सुटल्यागत होईल मग लाडवाला. हे लाडू तुम्ही महिनाभर डब्यात पॅक बंद जरी ठेवले का नाही, थंड झाल्यानंतर गरम गरममध्ये नाही आपण बनवतो तर. आता हे असं मिक्स करताना सुद्धा खालीवर करायचं हे असं, हे बघा असं, मग परत हाताने मिक्स करायचं. मस्त असे बघा मिक्स करून घेतलेले आहेत, एकदम व्यवस्थित मिक्स केला. त्याचा लाडू बांधून घेऊया. तर लाडू पण आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठा बांधायचा. बांधायला जर असं एखादा असेल का नाही तर एकदम मस्त असा बांधला जातो. आणि बांधताना पण हे पण लक्षात ठेवायचं, आपलं खालीवर खालीवर करून घ्यायचं आणि मग बांधायचे. हे बघा एकदम तुमचे कसे हॉटेलमध्ये कसे असतात त्या पद्धतीचे होतील असं थोडासा घोळवून घ्यायचा. लाडू बघा सगळ्या साईडून एकसारखा एकदम मस्त. आपण हे बदाम काजूचं काप टाकलेले आहेत, थोडंसं मी ह्याच्यामध्ये पिस्ता आहे, मनुके वगैरे टाकलेले आहेत. अशा पद्धतीत लाडू होतं. तुम्हाला हा लाडू मी फोडून पण दाखवते. एकदम रवाळ दाणेदार हॉटेलसारखे तुम्हाला हा लाडू भेटेल आणि म्हणजे बनवल पण ह्याचा एकदम माप प्रमाण व्यवस्थित. फक्त तूप कसं तुम्ही थोडंसं वाढवून जरी टाकलं तरी चालेल, आपल्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त करायचं. लगेच बांधला पण जातोय, लहान मोठा आवडीप्रमाणे बांधा, कारण बांधायला मी एकटीच आहे आणि बनवायला पण थोडंसं हात असा हलवून हलवून एक खूप सारा दुखतो. तर अशा पद्धतीनं मी बाकीचे सगळे करून घेते. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.